तुम्हाला दहावीला किती मार्क असू द्या, त्याचा काही फरक पडत नाही. समजा एखादा म्हणाल मी खूप हुशार आहे, मला नाईंटी नाईन मार्क आहेत, हंड्रेड आहेत, त्याचा काही संबंध नाही. इलेवन ट्वेल्थचा सिलेबस तुम्ही दहावीला कितीतरी मार्क घेतला असेल तरी तुमच्या लेवलला तो हाय लेवलचाच आहे. तुम्ही ज्या कुठल्या लेवलला असाल त्याच्यापेक्षा तो थोडं वरतीच आहे, दहा वीस टक्के. म्हणजे मी तुम्हाला भीती नाही घालायलो, काळजी घ्यायसाठी सांगतो. त्याचं कारण आहे की तुम्ही आतापर्यंत ऑब्जेक्टिव्ह एक्झाम दिलीच नाही. आता तुम्हाला सगळंच द्यायचं आहे. तुम्हाला एकाच वर्षी दोन दोन एक्झाम द्यायचे आहेत. तुम्हाला सी ई टी पण द्यायची, जे ई पण द्यायचे, बोर्ड पण द्यायचं. त्याच्यामुळं आणि सिलेबस जास्त आहे. टेन्थला तुम्ही जे शिकलात त्याचे कमीत कमी दुप्पट आहे सिलेबस. मग एकाच लगेच एका वर्षात तुमची लेवल दुप्पट वाढलेलं नसतं. पण याचा अर्थ असा नाही की ते खूप अवघड आहे, पण क्वांटिटी जास्त आहे, कंटेंट जास्त आहे, क्वांटिटी जास्त आहे. त्यामुळे तुम्हाला मेहनत घ्यायला लागेल, प्रयत्न करायला लागेल. म्हणजे उगी मला सगळं येतं आहे, मी हुशार आहे, मला अभ्यास करायची गरज नाही, दहावीपर्यंत चालतं आहे, टेन्थपर्यंत. आता चालत नाही. आता तुम्हाला जे हार्डवर्कर आहेत जे मुलं, त्यांचा रिझल्ट येतो इलेवन ट्वेल्थमध्ये. भले थोडंफार कमी हुशार असलं तर चालते, पण जे हार्डवर्क करत नाहीत. आता हार्डवर्क करायचं पण स्मार्ट वेनं करायचं, म्हणजे बैल मेहनत नाही करायची, नुसतं घासमपट्टी नाही. परफेक्ट प्लॅनिंग करून सिस्टमॅटिक पद्धतीने केलं तर तुम्हाला निश्चित यश मिळतं.